इकडे आपली ही अंडा भुर्जी तयार झालेली आहे. नक्कीच ट्राय करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पाहू शकता ही भुर्जी आपली सगळ्यांनाच खूप आवडेल, कारण ही आपली घरगुती पद्धतीमध्ये कशा प्रकारे बनवली आहे हे मी दाखवलेलं आहे. आणि चला तुम्हालासुद्धा भुर्जी कशा प्रकारे बनवली हे पाहायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, आज आपण अंडा भुर्जी बनवणार आहोत. तर आपल्याला अंडा भुर्जी कशा प्रकारे बनवायची आहे आणि परत यामध्ये प्रत्येकांच्या किचनमध्ये अंडा भुर्जी वेगळ्या प्रकारची बनते. तर आज मी माझ्या किचनमध्ये अंडा भुर्जी कशा पद्धतीने बनवते मी हे तुम्हाला सांगणार आहे. तर आपण त्यासाठी हा कांदा कट करून घेतला आहे आणि कांदा कट करत असताना आपण असा बारीक कट करून घेतलेला आहे अशा प्रकारे. तर चला तर आपण अंडा भुर्जी बनवूयात. इकडे आपण गॅसवरती पॅन ठेवला आहे आणि आता पॅनमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. इकडे गॅसवरती पॅन ठेवला आहे आणि पॅनमध्ये तेल घातले. तेल हे तुमच्या आवडीप्रमाणे घाला, कमी किंवा जास्तीचं सुद्धा चालतं. इकडे हे तेल गरम झालं आहे, यामध्ये घालायचं आपल्याला हे जिरं. हे जिरं आपलं छान भाजलेलं आहे, यामध्ये घालायचं हा कांदा. हे आता मिक्स करून घ्या. आणि कांदा आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. आपला हा कांदा असा थोडासा अशा पद्धतीचा भाजून झालेला आहे. तर आपल्याला आणखीन याला भाजायचं आहे, पण तोपर्यंत आपण यामध्ये हा टोमॅटो घालूयात आणि टोमॅटो आणि कांदा हा भाजून घ्यायचा आपल्याला. आता हा टोमॅटो मिक्स करून घ्या. इकडे आपण असं कांदा आणि टोमॅटो एकदम एक जीव झाल्याच्या सारखा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. इकडे आपण कांदा आणि टोमॅटो असं छान प्रकारे भाजून घेत आहोत आणि पाहू शकता अगदी हे आपलं एक जीव झाल्यासारखं झालं आहे. पण याला आणखीन आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे कांदा असा आपला तेलामध्ये विरघळला पाहिजे. आणि हळूहळू ते प्रोसेस चालू आहे आपली कांदा विरघळण्याची. ते आणखीन मीडियम गॅसवरती आपण 2 मिनटं असं भाजून घेऊ, म्हणजे आपला कांदा छान भाजला की आपलं भुर्जीसुद्धा खूपच चविष्ट होते. तर याला आपल्याला आणखीन थोडंसं भाजून घ्यायचं आहे आणि याला आपण टोमॅटोसुद्धा आपला असा यामध्ये विरघळत आहे, पाहू शकता.
इकडे आपला हा कांदा आणि टोमॅटो छान भाजून झालेला आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला हे चवीनुसार मीठ, त्यानंतर घालायचं आपल्याला ही हळदी पावडर, त्यानंतर घालायचं आपल्याला हे तिखट. हे तिखट तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. आणि आता हे मिक्स करून घ्यायचे. आणि मिक्स करत असताना आपल्याला आता काय करायचे, हा कांदा आणि टोमॅटो असा प्रेस करून घ्यायचा आहे, म्हणजे हे दोन्ही आणखीन एकजीव होतील. हे अशा प्रकारे तुम्ही याला थोडंसं प्रेस करून घ्या, म्हणजे कांदा आणि टोमॅटोमध्ये आपलं तिखट आणि हे चवीनुसार मीठ घातलेलं एकदम छान असं मिक्स होईल. हे पाहू शकता, अशा प्रकारे सर्व तुम्ही असं मिक्स करून घ्या. आणि याचा कलरसुद्धा अतिशय सुंदर आलेला आहे, हे पाहू शकता. आता याला आपण थोडंसं भाजून घेऊया. आता इकडे आपला हा कांदा आणि टोमॅटो छान भाजून झालेला आहे. आणि आता आपल्याला यामध्ये घालायचे अंडी. तर आपण यामध्ये 2 अंडी घालणार आहोत. तर ही अंडी अशी फोडून घ्या. आणखीन एक आपल्याला यामध्ये फोडून अंडी घालायची. हे आपण 2 अंडी घातलेली आहेत. ही अशा प्रकारे आपण यामध्ये 2 अंडी घातलेत फोडून, पण आपण आणखीन याला मिक्स केलेलं नाही, कारण आपण थोडंसं थांबून याला मिक्स करूयात, म्हणजे याची आणखीन टेस्ट वाढते. चला आता हे आपण मिक्स करून घेऊया. आणि मिक्स करत असताना याला आपण असं प्रेस करत राहायचं. अशा प्रकारे याला प्रेस करून घ्या, हे पाहू शकता.
हे आपलं मिक्स करून झालेलं आहे आणि पाहू शकता अशी आपली ही सुटसुटीत अंडा भुरजी झालेली आहे. आता आपण याला काय करायचं आहे ना की 2 सेकंद झाकून ठेवायचं आहे. हे आपण झाकण ठेवूया आणि मीडियम गॅसवरती याला 2 सेकंद ठेवायचे. 2 सेकंद झालेले आहेत आणि हे झाकण आपण काढूयात आणि पाहू शकता अशी आपली भुर्जी तयार झालेली आहे. आता यावरती आपल्याला घालायची आहे ही कोथिंबिरी. यामध्ये खूप सारी कोथिंबिरी घाला आणि हे आता थोडंसं मिक्स करून घ्या. आणि पाहू शकता अगदी आपली चविष्ट अशी भुर्जी तयार झालेली आहे. अशा प्रकारे आपली ही भुर्जी तयार झालेली आहे, पाहू शकता. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ कुठे स्किप करू नका, पूर्णपणे पहा आणि नक्कीच ही भुर्जी ट्राय करून पहा.